आज जे डॉक्टर बोंडे बरळले की राहुल गांधींच्या जिभेला चटके द्यावे अशा पद्धतीचं जे वक्तव्य आहे ते निश्चितच त्याचा मी निषेध करतो. डॉक्टर बोंडे हे जे वाचाळवीर आहेत भाजपमधले, त्या वाचाळवीरांचे त्या कंपनीचे ते अध्यक्ष आहेत, म्हणून सातत्यानं अशी जे त्यांचे वक्तव्य येतात ते आपल्याला पाहायला मिळतात. पेशानं डॉक्टर असल्यानंतरही अशा पद्धतीनं वक्तव्य हे करणं अतिशय चुकीचं आहे. म्हणून त्यांनी सभ्यपणा दाखवून एक या संदर्भात राहुल गांधीची माफी मागावी, नाहीतर येणाऱ्या काळात जे युवक काँग्रेस आहेत ते युवक काँग्रेस त्यांच्या घरासमोर निषेधाचं आंदोलन करणार आहेत आणि यापुढे असे वक्तव्य होणार नाहीत याची किमान त्यांनी दक्षता घ्यावी.